आज या ठिकाणी क्रांती ज्योती, ज्ञान ज्योती, ज्या मातेनं या ठिकाणी या व्यवस्थेच्या विरोधात आपल्या सर्व समावेशक असणाऱ्या महिला भगिनींना आयुष्यामध्ये या ठिकाणी त्या महिलेचा सन्मान व्हावा, महिला या ठिकाणी खऱ्या अर्थानं या भूमीची ती जननी आहे आणि तिचा आत्मसन्मान आणि स्वाभिमान खऱ्या अर्थानं पुढे यावा, अशा पद्धतीच्या या ठिकाणी व्यवस्थेच्या छाताडावरती खऱ्या अर्थानं ही वज्रमूठ उगारून या व्यवस्थेला नेस्तनाबूत करून चूल आणि मूल या गर्तेत अडकलेल्या या ठिकाणी महिलेला खऱ्या अर्थानं आपल्या ज्ञानाच्या असणाऱ्या शिदोरीनं खरं तर आपल्या सगळ्या महिलांचा जो ज्या मातेनं बहुमान केला आणि 1 जानेवारी 1848ला पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा काढून आज खरं तर महिलांनी शाळा शिकणं किंवा महिलांनी पुढे येऊन या ठिकाणी पुरुषांच्या बरोबर पुढे येणं हे इथल्या मनुस्मृती आणि जातीवाद्यांना ते खरं तर मान्य नव्हतं. आणि मनुस्मृतीच्या या ठिकाणी कायद्याप्रमाणे स्त्री ही फक्त भोगवस्तू आहे आणि तिच्याकडे या ठिकाणी त्याच्याही पलीकडे जाऊन तिला कुठल्याही पद्धतीचा मान सन्मान द्यायचा नाही. तिला हालहाल करून किंवा तिच्यावर अन्याय अत्याचार करून तिला खरं तर या ठिकाणी आयुष्यामध्ये पुढे येऊ दिलं जात नव्हतं किंवा तिला मारलं जात होतं. अशा परिस्थितीमध्ये सावित्रीमाईंनी केलेला जो संघर्ष आहे तो संघर्ष आज तागायतपणे या ठिकाणी या समाज जीवनामध्ये आज त्या मातेला खरं तर नतमस्तक करून आज त्या मातेच्या कर्तृत्वाला सॅल्यूट करण्याचा आजचा हा दिवस आपण एक महिला दिन म्हणून, महिलांचा सन्मान म्हणून आज आपण या ठिकाणी सावित्रीमाईंचा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी इथं संपन्न करून घेतो आहे. हा दिवस खरं तर स्त्री मुक्ती दिनाचा आहे. स्त्रीनं या ठिकाणी विविध अशा बंधनातून या ज्या जाती व्यवस्थेनं स्त्रीला ज्या जोखडात अडकून ठेवलं होतं त्या जोखडं सगळे या ठिकाणी ही मोडून काढून खऱ्या अर्थानं स्त्रीला स्वतंत्रपणानं आज स्त्रीला समाज जीवनामध्ये ज्या मातेनं उभा केलं ती सावित्रीमाई. आज ग्रामपंचायतीच्या सदस्यापासून ते राष्ट्रपतीच्या पदापर्यंत आज स्त्री जी पुरुषांच्या बरोबर किंवा पुरुषांच्या एक पाऊल पुढं ज्या काही सन्मानानं आज पुढे जाताना दिसते आहे ती त्याचं सर्व श्रेय केवळ आणि केवळ या ठिकाणी ते सावित्रीमाईंना जातं. आणि म्हणून या देशातली या ठिकाणी पहिली आद्य आद्य शिक्षिका, या देशातली पहिली मुख्याध्यापिका अशा या ठिकाणी असणाऱ्या सर्व देशाचा बहुमान म्हणून ज्या सावित्रीमाईंनी आपल्या पतीबरोबर या ठिकाणी खऱ्या अर्थानं शिक्षणाचे धडे गिरवले आणि खऱ्या अर्थानं आपल्यामध्ये असणारा आत्मभान, आत्मबल निर्माण करून आपल्यासारख्या सर्व स्त्रियांना आत्मनिर्भर ते या ठिकाणी उभा करण्याचं पवित्र आणि पुण्यकर्म आज सावित्रीमाईंनी आपल्या आयुष्यामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्योतिराव फुलेंच्या तात्यांच्या या ठिकाणी असणाऱ्या समेत या मातेनं केलेला जो या ठिकाणी परिवर्तनाचा जो विचार आहे, तो विचार हा सर्व समावेशक असणाऱ्या सर्व जाती धर्माच्या आणि जातीच्या नावावरती आताचं जे राजकारण चाललेलं आहे याच्यावरती या ठिकाणी खऱ्या अर्थानं जी मोठी चपराक होऊ शकते ती सावित्रीमाईंच्या या ठिकाणी असणाऱ्या जन्मांच्या मुळे. आणि म्हणून आज खरं तर या ठिकाणी आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतल्या आज आमच्या या ठिकाणी खरं तर लहान लहान लेकी त्या ज्या ज्या सावित्रीच्या लेकी झालेल्या आहेत, ज्या जिजाऊंच्या लेकी झालेल्या आहेत, काय माता रमाईंच्या लेकी झालेल्या आहेत, काय भीमाईंच्या लेकी झालेल्या आहेत, आणि हा मान जो सन्मान आहे तो केवळ आणि केवळ सावित्रीमाईने आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणून आज सावित्रीमाईंच्या या ठिकाणी जन्मोत्सव सोहळ्याचं आपण मनापासून या ठिकाणी खरं तर स्वागत करतोय, त्यांना नतमस्तक होतोय, त्यांना अभिवादन करतोय, त्यांना आदरांजली वाहतोय, त्यांना विनम्र असा अभिवादन या ठिकाणी आपण करतोय. आणि अशा पद्धतीच्या विचारानं खरं तर या ठिकाणी मोठ्या लोकांचे काय वाढदिवस सुद्धा अशा पद्धतीच्या विचाराचा हा योगायोग असतोय. खरं तर या तालुक्याच्या या ठिकाणी असणाऱ्या या शहर आणि तालुक्याला सर्वसमावेशक गोरगरीब वंचित आणि उपेक्षितांच्या बहुजनांना न्याय प्रक्रियेमध्ये न्याय देणारा या ठिकाणी आयुष्यामध्ये 55 वर्ष या तालुक्याची ज्यांनी खऱ्या अर्थानं सेवा केली आणि संपूर्ण महाराष्ट्रानंच काय पण देशावर सुद्धा त्यांच्या नेतृत्वावर या ठिकाणी खऱ्या अर्थानं विश्वास ठेवला, तशा पद्धतीचा या ठिकाणी कीर्तिवान अशा पद्धतीच्या बहुमानातून या ठिकाणी पुढे येऊन आज सिटीजन ऑफ इंडिया म्हणून ज्यांच्या नावावरती एवढं मोठा या ठिकाणी खऱ्या अर्थानं मान आहे, ते विधिमंडळातील या ठिकाणी ज्येष्ठ नेते म्हणून ज्यांचा शब्द खऱ्या अर्थानं सर्वांना प्रमाण राहायचा, ते या महाराष्ट्राचे माजी कृषी आणि पणन मंत्री आदरणीय दिवंगत या ठिकाणी भाई गणपतरावजी देशमुख यांचे सन्माननीय या ठिकाणी नातू हे जे डॉक्टर आहेत, आज एवढी मोठी उच्च विद्याविभूषित अशा पद्धतीची डिग्री घेऊन खऱ्या अर्थानं समाज जीवनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आज वेगवेगळ्या या ठिकाणी काही अशा भागामध्ये की जिथं माणूस जात नव्हता तिथं या ठिकाणी खऱ्या अर्थानं जाऊन ज्या डॉक्टर साहेबांनी सेवा केलेली आहे, म्हणजे नावात बाबासाहेब आहे आणि सावित्रीमाईंच्या जन्मा दिवसा दिवशी आज त्यांचा या ठिकाणी जन्मोत्सव सोहळा त्यांचा सुद्धा येणं हा योगायोगाच्या या ठिकाणी गोष्टी राहतात. अशा पद्धतीच्या विचाराने या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांचा सुद्धा आज वाढदिवस दिन सोहळा आपण या ठिकाणी हे संयुक्त दोन्ही कार्यक्रम आज इथं संपन्न करून घेतो आहोत. या तालुक्यातल्या तमाम गोरगरीब वंचित उपेक्षितांच्या या ठिकाणी असणाऱ्या गरिबांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, गरिबांना चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे, गरिबांच्या या ठिकाणी असणाऱ्या हक्काचं आणि न्यायाचं त्याच्यात ते पदरात पडलं पाहिजे. म्हणून नागपूरच्या विधिमंडळामध्ये सर्वात जास्त या ठिकाणी सभापतींना प्रश्न विचारून या तालुक्याच्या या ठिकाणी प्रश्नाला ज्यांनी खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम केलं ते एक तरुण तडफदार या ठिकाणी कर्तृत्ववान या ठिकाणी आमदार म्हणून ज्यांची आज खरं तर महाराष्ट्रामध्ये नोंद झालेली आहे, असा कर्तृत्ववान या ठिकाणी आमदार खरं तर या ठिकाणी आपल्या सांगोला तालुक्याला लाभलेला आहे आणि आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. आणि म्हणून ज्यांच्या वाढदिवसाच्या दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी मोठमोठे माझे होर्डिंग लावावे, मोठमोठ्या या ठिकाणी माझ्या जाहिराती द्याव्या किंवा लोकांनी या ठिकाणी येऊन माझा सत्कार सन्मान करावा हे त्यांना कधीच मुळीच आवडलं नाही. आज खरं गणपतरावजी देशमुख साहेबांच्या या ठिकाणी असणारा त्यांचा जो आदर्श आहे, त्यांचे जे संस्कार आहेत ते पूर्णपणे या ठिकाणी बाबासाहेबांनी आबासाहेबांच्या रूपात असणारे सर्व गुण, संस्कार रूपी असणाऱ्या सर्व गुणाला खरं तर त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये न्याय दिलेला आहे. आणि म्हणून बाबासाहेब आज खऱ्या अर्थानं कुठल्याही पद्धतीचा एक गुलाबाचं फुल सुद्धा न स्वीकारता त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आज खरं तर या ठिकाणी आपल्या सारख्यांच्या बरोबर हा आनंदमय सोहळा आपण साजरा करूया या दृष्टिकोनातून सावित्रीबाईंच्या जयंती दिनाचा औचित्य साधून आज बाबासाहेबांच्या सुद्धा या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण शालेय या ठिकाणी जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेमध्ये आज आपल्या मुलांच्या बरोबर खाऊ वाटप असेल, शैक्षणिक साहित्याचं वाटप असेल की ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी आव्हान केल्यानंतर या ठिकाणी लाखोंच्या या ठिकाणी संख्येनं त्यावेळच्या त्या काळामध्ये आलेलं शैक्षणिक साहित्य सांगोला शहर आणि तालुक्यातल्या गरिबापर्यंत पोहोचवण्याचं या ठिकाणी पुण्यकर्म आज बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्ताचा औचित्य साधून आज आपण शैक्षणिक साहित्याचं सुद्धा खरं तर इथं वाटप करतो आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित या ठिकाणी या कार्यक्रमाला आज सोलापूर जिल्हा या ठिकाणी खरं तर काँग्रेस कमिटीच्या सन्माननीय सोलापूर जिल्ह्याच्या उपाध्यक्षा सन्माननीय मैना बनसोडे असतील, त्याचबरोबर सांगोला नगरपालिकेच्या माजी नगरसेविका रेश्माताई दीपकराव बनसोडे असतील, त्याचबरोबर या ठिकाणी दिवंगत आबासाहेब आणि या ठिकाणी गणपतरावजी देशमुख तसाच या ठिकाणी शेतकरी महिला सहकारी सुतगिरणीच्या संचालिका रतनताई या ठिकाणी संभाजी बनसोडे असतील, त्याचबरोबर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या या ठिकाणी अत्यंत जवळचे आमचे सहकारी बाळासाहेब बनसोडे यांच्या धर्मपत्नी आणि अंगणवाडीच्या सन्माननीय शिक्षिका या ठिकाणी जयंतीताई बाळासाहेब बनसोडे असतील, त्याच पद्धतीने या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या आज या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या जयाताई कसबे असतील, त्याचबरोबर सन्माननीय या ठिकाणी सविता जितेश बनसोडे या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे खरं तर उपस्थित आहेत. या कार्यक्रमाचे सन्माननीय या ठिकाणी आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी उपस्थित माझे नगरसेवक आदरणीय किशोरजी बनसोडे यांच्या धर्मपत्नी आणि दिवंगत आबासाहेब महिला सहकारी संघटनेच्या या ठिकाणी संचालिका स्मिताताई किशोरजी बनसोडे, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या सन्माननीय या ठिकाणी अध्यक्षा कोमल ढोकळे, त्याचबरोबर या ठिकाणी लक्ष्मी धनंजय बनसोडे मॅडम आणि एवढ्या मोठ्या कर्तृत्वाने या ठिकाणी हा शिक्षणाचा या ठिकाणी वेळ उंचावर घेऊन जाण्यास या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून या ठिकाणी भीमनगरचा डंका हा संपूर्ण शहर आणि तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या पद्धतीच्या आदर्शयुक्त अशा संस्कारमय या ठिकाणी शिक्षणानं पुढे घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी ज्यांचा नेहमी प्रयत्न अग्रेसर राहतो आणि तशा पद्धतीच्या विचाराने या ठिकाणी आज खरं तर या ठिकाणी आमच्या शब्दाला मान देऊन आज या शाळेमध्ये अतिशय सुंदररित्या अध्ययनाचं काम करणाऱ्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली सावंत मॅडम असतील, सन्माननीय मैना गायकवाड मॅडम असतील, अशा सर्वांच्या या ठिकाणी उपस्थित आणि सहकार्यातून आजचा हा या ठिकाणी आनंदमय सोहळा, आपल्या आयुष्यातला मानापानाचा, सन्मानाचा आणि स्वाभिमानाचा दिवस आज आपण या ठिकाणी माईंच्या जयंती दिनाच्या निमित्तानं आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या या ठिकाणी वाढदिवसाच्या दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी हा सुंदर अतिशय या ठिकाणी मंगलमय सोहळा आज आपण या ठिकाणी इथं संपन्न करून घेतोय. माईंच्या या ठिकाणी असणाऱ्या या फोटोचं पूजन सर्व समावेशक असणाऱ्या महिला भगिनींना मी विनंती करतो की आपण माईंच्या या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करून घ्यावं. स्त्री शिक्षणाची आद्य जननी सावित्रीमाई फुले यांचा. स्त्री शिक्षणाची आद्य जननी सावित्रीमाई फुले यांचा. डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि या ठिकाणी माईंच्या या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आपल्याला सर्वांना शैक्षणिक शालेय साहित्याचं आणि खाऊ वाटपाचा या ठिकाणी हा कार्यक्रम इथं संपन्न होणार आहे. आपल्याच भागातील या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे युवक नेते प्रवीण बनसोडे आणि या ठिकाणी सन्माननीय जितेंद्ररावजी बनसोडे, रेश्माताई बनसोडे यांच्याकडून या ठिकाणी शैक्षणिक साहित्य आणि या ठिकाणी आपला खाऊवाटपाचा हा कार्यक्रम आपण इथं संपन्न करून घेणार आहोत. काही अवधीमध्येच या ठिकाणी हा कार्यक्रम आपण संपन्न करूया.
होतं. माता सावित्रीबाई फुले आज यांचा वाढदिवस आहे, जयंती आहे. तर असं मला वाटतं की सगळ्या मुली सावित्रीबाईच आहेत आणि रमाईच आहेत. काय खूप खूप अभिनंदन वाटतंय. सगळ्यांनी असं शिकावं, संघटित व्हावं असं वाटतं. आता सावित्रीबाई फुले यांनी काय केलं, अंगावर शेण घेतलं, दगड घेतली, माती घेतली, पण कुणाला घाबरले नाही किंवा कुणाला नाही. आज मला सुद्धा इथं बोलायला अगोदर सुरुवातीला जर म्हटलं तर मी सुद्धा तुमच्यावर घाबरत होती की काय होतं, बोलू का नको, शाळेत जाऊ का नको असं वाटत होतं. पण सावित्रीबाई फुलेंनी घाबरले नाहीत कुणाला, कुणाला भिले नाहीत. मी शिकल म्हणजे शिकल की त्यांनी मातीची पाटी केली आणि गवताची पेन्सिल केली. आता आज आहे का तसं? आज आपल्याला ह्या शाळेत नाही तर त्या शाळेत, त्या शाळेत नाही तर ह्या शाळेत. मग शिका, शिकून डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, वकील व्हा. आता तर काय झालेलेच आहेत. काय आतासाठी सांगते, कुठं जर गेलं तर ताकद यायला पाहिजे, एवढं बोलते. आणि मुली एवढ्या छान नटल्यात, लय अभिनंदन वाटतंय. आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना मी कोटी कोटी माझ्या कुटुंबाकडून शुभेच्छा देते आणि इथंच मी थांबते.
आम्ही इथं आलो. आज 3 जानेवारी जयंती सावित्रीबाई फुले यांची आहे. तर सावित्रीबाईला शिक्षणाची जननी म्हणतात. का जननी म्हणतात? तर सावित्रीबाई फुलेंनी महिलांसाठी, मुलींसाठी पहिली शाळा ओपन केली त्यांच्या घरामध्ये. त्या अशिक्षितच होत्या, पण समाजात जे काय चाललेलं आहे ते सगळं लक्षात घेऊन त्यांचे पतींनी त्यांना शिकवलं आणि त्यांना शिक्षिका केलं आणि त्या शिक्षिका झाल्यानंतर त्या मुलींना शिकवायला लागल्या. आज घरातून जाताना त्या रस्त्याने जेव्हा जात होत्या त्यावेळी रेश्माताई म्हणल्याप्रमाणे खरंच त्यांच्यावर खूप अन्याय अत्याचार झाले. लोक त्यांच्यावर थुंकले, शेण टाकलं, माती टाकली. अक्षरशः त्या तशीच घाण साडी नेसून शाळेत जायच्या आणि तिथं ती दुसरी साडी बदलून मुलींना शिकवायच्या. म्हणजे त्यांनी एवढा त्रास सहन केला आणि त्यांना मूल नव्हतं. हे ज्या आपल्या मागासवर्गीय ज्या महिला आहेत, ज्यांना मुली आहेत, ज्यांना कुठंच अधिकार नव्हता की शाळेत बसायचं किंवा घरातून बाहेर यायचं किंवा रस्त्यावर थांबायचं, अशा ह्या सगळ्या मुलींना त्यांनी जमा केलं आणि आपल्या घरातच त्यांनी शाळा सुरू केली.
अशा ह्या मातेला आपण सगळ्यांनी कोटी कोटी प्रणाम करायचा आहे, कारण ह्या होत्या म्हणून आपण आहे. या नसत्या तर आपण नसतो. आणि आपण शिक्षणाचा तर विषयच नाही. शिक्षण शिकायचं तर आपल्याला कोण शिकूच देत नव्हतं, त्यामुळे शिक्षणाचा विषयच नाही. आज महिला पुरुषाच्या बरोबरीने किंवा पुरुषाच्या दोन पावलं पुढे आज महिला आहेत, तर त्या कशामुळे आहेत? फक्त ह्या मातेमुळं. आणि बाबासाहेबांनी आज महात्मा फुले यांना आपले गुरु मानले. का मानले गुरु? तर त्यांचे ते विचार पटले त्यांना आणि त्यांनी त्यांना गुरु मानला. आणि बाबासाहेबांनी त्याला सांगितलं होतं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो दूध प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं आपल्याला बाबासाहेबांनी सांगितलं होतं. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण ते करूया, शिकूया. शिक्षणापुढे सगळं फिक्का आहे. शिक्षण असेल तर सगळं चालतं, नाही तर काही चालत नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना माझ्या कुटुंबाकडून खूप खूप शुभेच्छा. आणि इथं मला सगळ्यांनी बोलण्याची संधी दिली त्यामुळे सगळ्यांचे आभार आणि एवढं बोलून मी थांबते. जय भीम, जय.
माऊलीमुळे त्या गुलाम स्त्रियांना इंजिनियर, डॉक्टर, प्राध्यापिका, मुख्याध्यापिका, वकील, राष्ट्रपती एवढे म्हणजे जे होता आलं त्या माऊलीच्या 194व्या जयंतीनिमित्त कोटी कोटी विनम्र अभिवादन करते.
या कार्यक्रमाच्या नियोजनाचा हा भाग खरं तर सावित्रीमाईंच्या या ठिकाणी जयंती दिनाच्या निमित्तानं सावित्रींच्या लेकी एवढ्या ताकदीनं आज खरं तर एवढ्या मोठ्या ताकदीनं बोलायला लागलेले आहेत. पूर्वी हे बोलणं सुद्धा मनुस्मृतीनं या ठिकाणी हे पूर्णपणे आपल्याकडून ज्या वेळेला आपण बोलायचो, ज्या वेळेला या ठिकाणी बोललं तर या ठिकाणी जीभ छाटली जायची किंवा ते वेद ऐकले तर कानात शिशे ओतले जायचे. अशा पद्धतीची या ठिकाणी क्रूर अशी या महिलांना तर या ठिकाणी अशी महिलांची अवहेलना होत होती. त्या काळामध्ये या ठिकाणी त्यावेळच्या त्या परिस्थितीला एवढ्या ताकदीनं सावित्रीबाईंनी केलेला तो संघर्ष आज खरं तर या ठिकाणी किती मोठा असेल. त्यावेळच्या त्या जातीवाद्यांनी अक्षरशः सावित्रीबाईंचा या ठिकाणी विनयभंग करण्या इथपर्यंत त्यांची मजल गेलेली होती. एवढे नराधम त्यावेळच्या त्या काळामध्ये देणाऱ्या या ठिकाणी असणाऱ्या संघर्षाला आज एवढ्या ताकदीनं एक स्त्री म्हणून त्यांनी केलेलं आयुष्यातलं अलौकिक आणि अद्वितीय असं ज्यांचं कर्तृत्व आहे आणि अशा कर्तृत्वान मातेला आपण सॅल्यूट करतोय, त्यांचा जन्मोत्सव सोहळा साजरा करतोय. त्याचबरोबर मी मगा सांगितल्या पद्धतीने या ठिकाणी आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे जे तरुण तडफदार आहेत, या ठिकाणी या तालुक्याचं असणारं ज्यांनी आमदार पद म्हणून स्वीकारल्यानंतर त्यांची कामाची पद्धत ही वेगळ्या पद्धतीची आहे. गोरगरिबांच्या आरोग्याच्या प्रश्नाबरोबर शिक्षणाचा प्रश्न या ठिकाणी पुढे आला पाहिजे आणि त्या पद्धतीच्या भूमिकेतून खरं तर गरिबांना न्याय मिळाला पाहिजे. अशा पद्धतीची या ठिकाणी मोठी भूमिका आणि भावना आदर्श या ठिकाणी माननीय आबासाहेब तसा गणपतराव देशमुख साहेबांच्या या ठिकाणी संस्काराच्या मुशीतून तयार झालेला आज खरं तर त्याच्या विचाराचा खरा वारसदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते सन्माननीय या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख यांच्या या ठिकाणी वाढदिवसा दिनाच्या निमित्तानं आपल्या सांगोला या ठिकाणी भागातील, आपल्या भीमनगर भागातील सन्माननीय त्यांचे निष्ठावंत या ठिकाणी कार्यकर्ते, युवा नेते आदरणीय या ठिकाणी प्रवीणजी तुकाराम बनसोडे, आदरणीय दीपक आबा मनोहर बनसोडे, त्याचबरोबर त्यांच्या धर्मपत्नी रेश्माताई दीपकराव बनसोडे आणि आमच्या सगळ्या महिला भगिनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आज शैक्षणिक रूपी असणाऱ्या साहित्याचं वाटप करून मुलांनी जशा पद्धतीनं रमाईच्या, भीमाईच्या, सावित्रीबाईंच्या, जिजाऊंच्या ज्या लेखी तयार झालेल्या आहेत, अशा पद्धतीनं भविष्यात पुढं आज खरं तर डॉक्टर, इंजिनियर, वकील आणि मोठमोठ्या पदव्या घेऊन आमच्या मुलीबरोबर मुलं सुद्धा तेवढ्या ताकदीने या ठिकाणी पुढे आली पाहिजेत, अशा पद्धतीचा सुद्धा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. माईंच्या जयंती दिनाच्या निमित्तानं आणि बाबासाहेबांना खूप खूप कोटी कोटी या ठिकाणी शुभेच्छा देतो. माईंच्या जयंती दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
ओके.
कपिल बाले.